किती ताकद आहे? तुम्हाला काय वाटतं कोणात किती ताकद आहे? अरे Mister World, Mister India, Mister Universe एवढी किताब जिंकलेला संग्राम चौगुले हा माणूस घरामध्ये आलेला आहे आणि अरबाज अं, त्याला म्हणतो की कोणात किती ताकद आहे बघूयात. अं, संग्राम चौगुले यांनी घरात आल्यानंतर एक गोष्ट सांगली सांगितली होती की बाबा हे बघ, मी प्रिन्सिपल होतो पंचवीस वर्षा अगोदर या गोष्टींचा, त्यामुळे मला माहिती कसं राहायचं कसं नाही, बॉडी बिल्डरचं डोकं कुठं शांत ठेवायचं कुठं गरम करायचं हे मला माहिती आहे. तरी ते खूप त्यांच्या त्यांच्या नियमाने खेळतायत, खूप डिग्निटी सांभाळून खेळतायत आणि खूप चांगल्या पद्धतीचा गेम चालू आहे त्यांचा. मला तरी असं वाटतंय ना की ते खूप पुढे जातील. लंबी रेस का घोडा म्हणतात ना, ते तसे आहेत. तुम्हाला काय वाटतं ते प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. आणि दुसरा काही जर मुद्दा असेल, तुम्हाला जर काही वाटत असेल, प्लीज मला कमेंटमध्ये सांगा अं, की कोणत्या मुद्द्यावर बोलायचं राहिले किंवा कोणता मुद्दा मी बोलला पाहिजे, तुम्हाला सांगितला पाहिजे. कारण असे वेगवेगळे नवीन नवीन गोष्टी, क्रिस्पी ज्या काही गोष्टी घडतात एपिसोडमध्ये, त्याचे रिव्ह्यू मी तुमच्यापर्यंत तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचं काम करतोच आहे. तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक.